मी रस्त्याच्या मधोमध थांबले होते रात्रीचे बारा वाजून गेले होते आकाशही पावसाच्या थेंबाने रडत होते अंगाला थंडगार वारा झुंबत होता गाड्यांचा हॉर्नचा आवाज कानापर्यंत पोहोचूनही मला ऐकू येत नव्हतं हातात एक चिठ्ठी डोळ्यात अनावर झालेल्या अश्रू ओठांवर हुंदके अशी अवस्था घेऊन त्या चौकात मधोमध मी मद थांबले होते डोळ्यांना अतांक दुःख न पेलवल्यामुळे माझे अश्रूही डोळ्यात थांबले नाही फक्त एक विचार मनात चालू होता का का आज त्यांनी देह सोडला पावसाच्या थेंबांमुळे हातातल्या त्या चिठ्ठीवरील अक्षरांची शाहीही पुसत होती पण आ माझं मन मात्र त्याच्या आठवणीत रेंगाळत होतं त्याच्या येण्याने सुखाचा स्पर्श झाला पण आज चोवीस तासात काय घडलं माझ्यासोबत ते सत्य की असत्य ते वास्तव्य की स्वप्न काही समजत नव्हतं मी स्तब्ध होते गाड्या माझ्याजवळून जात होत्या तरी मला कशाचाच भान नव्हतं माझ्या प्रेमाचा प्रवास माझ्या डोळ्यात भोवती फिरत होता आताही त्याचा तो स्पर्श माझ्या देहाला नकळत होत आहे का का त्याने कशाला आत्महत्या केली जीव देणे एवढं सोपं असतं का सर्व प्रश्न आयुष्य संपल्याने संपतात का एकदा बोलला असता तर सर्व ठीक केलं ना ती आपली पहिली भेट आजही माझ्या लक्षात आहे डोळ्यात अश्रू घेऊन बसच्या एका कोपऱ्यात मी बसलेली होती तू अचानक जवळ आला आणि माझ्याकडे बघून बोलला ठीक आहेस का तू आणि मी डोळ्यातील अश्रू पुसत तुझ्याकडे बघितलं तेव्हा ती झालेली आपली एक नजर आणि त्या नजरेने मला दिलेला आधार सगळं सगळं आठवत आहे मला आणि मी कोमेजलेल्या स्वरात बोलले मी ठीक आहे असे म्हणून खिडकीच्या बाहेर आकाशात बघत होते मी न बोलताही तू माझ्याकडे बघत मला बोलला ते आकाश आहे आणि ते उडणारे पक्षी आहेत मी तुझ्याकडे बघत म्हणाले माहीत आहे मला हो ना किती विचित्र गोष्ट आहे ना तू बोलला यात काय विचित्र मी लगेच प्रत्युत्तर केलं सांगतो थांब एका पक्षासाठी सर्व आकाश त्याचा असतं पण सर्व आकाश त्याचं असूनही रात्र मावळतास तो त्याच्या घरट्याला परत जातो आणि आपण माणसं थोडा प्रॉब्लेम झाला की लगेच घर सोडतो फक्त स्वातंत्र्यासाठी हे पण विसरून जातो की कुटुंब हेच आपलं खरं जग असतं तू बोलतच होता तेवढ्यात कंडक्टरने बेल वाजवली आणि तुझा स्टॉप आला तू बाय टेक केअर असं बोलून तिथून निघून गेला मात्र तुझे बोल अजूनही माझ्या कानात घुमत होते आई वडिलांच्या भांडणाने कंटाळून वैतागून मी त्या बसमध्ये बसले होते आणि परत कधी कधीच जाणार नाही असा ठाम निश्चय करून मी रडत होते पण तू कळत न कळत मला सांगून गेला की घरी जा कोणीतरी वाट बघते आताही तुझा एक एक शब्द माझ्या मनाशी खेळत आहे घरी जाण्याचा एकमेव कारण होता तू तू माझ्या आयुष्यातील सावली होऊन गेला होता आपली भेट परत झाली ते माझ्या ऑफिसमध्ये तू माझ्यासोबत काम करत होता परत परत त्या भेटीमुळे मला तुझ्याशी प्रेम झालं आणि तुझं माझ्यावर प्रेम होतं आपलं हे प्रेम पुढे वाढतच गेलं ते तासान तास फोनवरती गप्पा मारणे सोबत फिरणे आणि तुझे माझ्यासोबत सगळे सुख दुःख वाटून घेणे दिवसाची रात्र कधी व्हायची कळत नव्हते आपण पुढच्या भविष्याचे स्वप्न रंगवत होतो की लग्नानंतर हे करायचं लग्नानंतर ते करायचं पण आज सकाळी मी उठले उठल्यानंतर माझा फोन घेतला तुझा गुड मॉर्निंग मॅसेज वाचण्यासाठी पण आज तुझा एकही रिप्लाय मॅसेज मला आला नाही तुला मी दहा बारा कॉल पण केले पण तू कॉलही उचलला नाही मी घाबरले आणि स्कूटी घेऊन तुझ्या घराकडे वळले तुझ्या घराच्या अवतीभोवती खूप लोकांनी गर्दी केलेली होती रडण्याचा आवाज येत होता कोणी दादा तर कोणी क्रिश म्हणून शोक व्यक्त करत होते त्या गर्दीला लोटत लोटत मी पुढे आली बघितलं तर तुझा देह पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेला होता मला काहीच समजले नाही माझं आयुष्य एका सेकंदात तिथेच थांबून गेला मी तुझ्याजवळ आले काही बोलले नाही काही समजत नव्हतं पण डोळ्यांना मात्र सगळं कळलं होतं म्हणून तर डोळ्यांनी अश्रू बाहेर काढले होते गर्दीतल्या लोकांच्या खुजबुजावरून असे समजले की तू बहिणीच्या लग्नासाठी लोन घेतलं होतं आणि ते कर्ज फेडू शकला नाही म्हणून तू आत्महत्या केली तू इन्शुरन्स काढून तुझ्या कुटुंबाचं तर उद्धार केला मात्र माझा मात्र मी माझं डोकं तुझ्या खांद्यावर ठेवून दुःखाचे अश्रू उघळत असताना एकाने मला एक चिठ्ठी हातात आणून दिली त्यात लिहिलं होतं अलिशा काळजी घे आणि झालं तर माफ कर मला शेवटचं बोलणं झालं नाही पण आता जगण्याला नाही तर मरण्याला अर्थ आहे मी तुला काही सांगू शकलो नाही मला माफ कर आणि या जन्मात नाही तर पुढच्या जन्मात तरी मी तुझा होईल आईवडिलांची काळजी घे ते चिठ्ठी घेऊन मी तिथून उठली आणि चालत चालत कुठे आली मला माहीत नाही माझ्या आयुष्यात सावलीप्रमाणे होता तू आणि आज ती सावली गेली मला काहीच कळत नाही काय घडलं कसं घडलं एवढं प्रश्न घेऊन मी ओरडले किंचाळले पावसाचे थेंब माझ्यावर पडत होते तेही माझ्यासोबत रडत आहेत मी गुडघ्यावर बसून आकाशाकडे बघत ओरडले क्रिश एकच आवाज कानात घुमत होता तो तुझा आवाज होता ते चिठ्ठी घट्ट हातात पकडून डोळे मी घट्ट मिटले अचानक एका गाडीने मला उडवलं आणि माझा देह त्या रस्त्यावर पडला रक्त वाहत होता श्वासाने देहाची साथ सोडली होती लोकांची गर्दी वाढली त्यातील कोणी बोलले की मी मेले आहेत पण त्यांना काय माहीत मी तर तेव्हाच मेले जेव्हा तुला त्या पांढऱ्या कपड्यात गुंडाळलेलं बघितलं होतं सकाळीच आता माझ्या डोळ्याच्या पापण्या मिटल्या पण त्या चेहरा तुझा अजूनही होता ही कथा आवडल्या असल्यास लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा धन्यवाद